अ, नमस्कार, मी भानुदास चोरगे, कृषी सहाय्यक सोनगाव. आज मी माझ्या सजातील मरडमुरे या दुर्गम गा गावी आहे. तर या ठिकाणी इथले शेतकरी कशा पद्धतीने शेती करतात हे जर आपण बघणार आहोत की ह्या डोंगर दऱ्यामधल्या गावामध्ये वन्य प्राण्यांचा खूप त्रास होतो. तर या ठिकाणी अ, हा सोलर करंट बसवलेला आहे, तो काम कसा करतो आणि त्याचा फायदा कसा काय. तर आज ह्या मागच्या पाच सहा वर्षापूर्वी जर विचार केला कोरोना काळातला, तर त्याच्या अगोदर लोक शेती करायला मागत नव्हती. इथली सगळी नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के शेतकरी मुंबईला किंवा बाहेरगावी नोकरीसाठी जातात की इथं काय शेती करायसारखं नाहीच, की डुकरांपासून वन्य प्राण्यापासून त्रास आणि ते प्राणी नुकसान करणार. तर अशा पद्धतीने नुकसान व्हायचं शेतीचं आणि शेतकरी शेती सोडून बाहेर गावी जात होते नोकरीच्या शोधात. परंतु ह्या चार पाच वर्षात आपले संपर्क शेतकरी ज्ञानेश्वर मर्ढेकर यांनी इथं बराच बदल केला. सोलर करंट इथं बसवला, त्यांनी शेती करून जे प्रयोग केले ते बघून आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी शेतीमध्ये बदल करून आज उन्हाळी आपल्याला खाली गव्हाचं पीक दिसतंय, वाटाणा आहे, बाकीचा भाजीपाला आहे, ज्वारी आहे, आपण ते सुद्धा बघणार आहोत. तर नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. अ, माझं नाव ज्ञानेश्वर तात्याबा मर्ढेकर. अ, दुर्गम भागातून अ, मरडमुरे गाव आहे. अ,
तर हे कशा पद्धतीनं आता किती वर्ष झालं तुम्ही करताय त्याला आणि काय केलंय तुम्ही त्याला शेतकरी?
गेल्या अ, चार वर्षापासून, अ, चार वर्षापूर्वी मी मशीन अ, खरेदी केली एक दहा हजार रुपयाला. अ, त्यावेळेस अ, अ, आम्ही अ, फराशी लागवड करत होतो. पहिल्यांदाच फराशी लागवड केली, पहिल्यांदाच मशीन खरेदी केली. पण अ, पहिल्या वर्षी अ, मशीनमधलं आणि अ, सौर कुंपण कसं करायचं हे माहिती नसल्यामुळं रिझल्ट आला नाही पहिल्या वेळेस. आणि मशीन घेतल्याच्या नंतरही सगळी माणसं हसली, तर हे काय करतोय.
बरोबर बरोबर.
आजूबाजूला शेतकरी कोणच त्या शेती करत नव्हतं, सगळी पडून होती, गवत पड सगळं टोटल होतं आणि आजूबाजूला को एकही शेतकरी शेती करत नव्हते. त्याच्यानंतर ना ज्या दुसऱ्या वर्षी आम्ही अ, फक्त पहिल्या वर्षी तारच फिरवली होती, दुसऱ्या वर्षी ताराबरोबर जाळी मारली, जाळीच्या बाहेरनं सौर कुंपण मारलं, तार मारली. रिझल्ट पहिल्यापेक्षा आता शंभर टक्के आला. आणि रानटी जनावरांचा जो त्रास आहे, जसं की वा वांडर, अ, वानर, मा माकड, अ, रानटी डुकरं, गवे ह्याच्यापासून शंभर टक्के अ, त्रास पूर्णपणे कमी झाला रात्रीचा.
माकड, डुकर
इनमिन दिवसाचा वांडर माकडांपासून त्रास कमी झाला. हे लोकांनी गे- गेल्या वर्षी बघितलं, त्याच्या अगोदरच्या वर्षी बघितलं, त्याच्यामुळं आजूबाजूला जे सगळं पडीक होतं ते सगळं ह्या वर्षी सगळ्यांनी व अ, त्या शेतीमध्ये वजीव खाली आणून शेती अ, चालू केली.
व वजीव खाली आणून शेती प्रोडक्शन
आता बघताय ज्या ज्या शेतात तुम्ही उभे आहे ते दुसऱ्याचं शेत आहे, पण ते सुद्धा शेत पडून होतं.
आणि आता जर बघितलं तर त्याच्यात गहू लावलेला आहे. आता गहू गहू काढणी झालेली आहे, पावटा लावलेला आहे.
हे बघू शकता, ह्यातली गाव गावाची काढणी केलेली आहे.
पण हे मागील वर्षी आणि आता ह्या वर्षी त्याच्यात त्या मालकानं पावटा लावलेला आहे.
हे पूर्ण शेती मागील वर्षी पडून होती. आता या वर्षी गहू आणि पावट्याचं पीक घेतलंय.
फक्त
गहू गहू केलाय, पावटा केलाय. हे फक्त सोलर कुंपण ह्या एकमेव गोष्टीमुळे इथं शक्य झालं, अन्यथा येथे वन्य प्राण्यांचा खूप त्रास आहे.
शक्य झालं.
बरेचसे शेतकरी वन्य प्राण्यामुळे शेती सोडून देत आहेत. तर मला सांगा की हे कशा प्रकारे काम करतं?
अं, आता हे जे सौर कुंपण आहे चालू आहे, सौर कुंपण हे तो आता चालू आहे, दिवस रात्र काम करतं.
हे आता तुम्ही चालू केलंय का? चालू आहे का?
दिवसा सौर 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 ऊर्जेवरती काम करतं आणि रात्री बॅटरीमध्ये सौर ऊर्जा चार्जिंग होते आणि रात्रीचं ज्यावेळेस सूर्य पूर्णपणे मा मावळल आणि रात्र होईल त्यावेळेस ती बॅटरी आपोआप ॲटोमॅटिक चालू होते.
चार्जिंग झालंय ते परत चालू राहणार, बॅटरीवर आपोआप चालू होते. आता ह्याला एखादा प्राणी चिकटला तर तो मरू शकतोय का?
तुम्हाला आता दाखवतो, कोणताही प्राणी, पक्षी या माणूस कोणीही मरू शकत नाही. आम्हाला तर सारखाच करंट लागतो येता जाता, पण त्या मशनीची त्यांनी जी त्याच्यात ॲक्टिव्हिटीज अशी बनवल्या की एका सेकंदात कितीतरी वेळा ती बंद होत्या आणि चालू होत्या. त्याच्यामुळं ते करंट पूर्णपणे खंडित होतोय आणि खंडित झाल्यामुळं कोणताही प्राणी ह्याच्यामुळं मरत नाही. आणि साधा बारा वॅटचा करंट असल्यामुळं मरणाचं प्रमाण पूर्णपणे कमी आहे. फक्त झटका मोठा देते, त्याच्यामुळं कुत्र्यांना म्हणा, रानटी जनावरांना, वानरांना एकदा झटका बसला, एक दोन वेळा झटका बसला की ते परत ताराकडे फिरकत नाही.
बरोबर बरोबर. तर
ताराकडे फिराकलं नाही, जरी करंट नसला तारात तरी सुद्धा तारला टच न करता बाहेरनच पुढे निघून जातात, आपल्या शेताकडे येत नाहीत.
जाणार जाणार. आता ह्या ह्याला एखादा जनावर चिकटलं तर काय परिस्थिती होती?
जर जनावर चिकटलं की ते वरडतच पळत सुटणार, थांबणार इथं नाहीच.
मिशन आवाज वगैरे काय करतोय का तसा?
मिशन आवाज देते की आता तुम्हाला दाखवतो.
बघू, दाखवा जरा, डेमो दाखवा आम्हाला.
हे बघा, आता ही आर एक आर्थिंग आहे, ही फेज आहे. हा फेज गेलेला आहे, पूर्ण अख्ख्या शेतानं फिरवलेला आहे.
क्षेत्राला
आणि आर्थिंग आणि फेज जर दोन्ही टच केलं, मोबाईल जवळ आणा म्हणजे दिसल ठिणगी उडलेली.
का असेल? दाखवा त्यांना, थांबा, दाखवा जवळ.
हो का, आर्थिंग आणि फेज जवळ आणला की इथं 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 कुठे
इथं इथं चिपळूण नगर.
हो का,
म्हणजे अशा प्रकारे आवाज येते.
अशा प्रकारे करंट किती तरी वेळा खंडित होतो हे बघा. आणि लांबनच ठिणगी मारल्यामुळं जनावर जवळ ताराच्या येत नाही, त्याच्यामुळं रिझल्ट हा शंभर टक्के मिळतोय आपल्याला.
त्याला चिकटलं की लगेच ते ठिणगी मार मारते.
म्हणजे हे डोंगराच्या जिथं वन्य प्राण्यांचा त्रास आहे त्या शेतकऱ्यांनी हे मिशन अशा पद्धतीनं वापरायला काय हरकत नाही.
खरेदी करून काय हरकत नाही, परंतु जाळी मार जाळीच्या बाहेर करंट लावला पाहिजे.
आता हे जाळी तर आपण बघणारच आहोत खाली, त्याचा मेंटेनन्स कसा करता तुम्ही? म्हणजे ह्याचं खालून हिरवं गवत पावसाळ्यात उगवतं किंवा बाकीचा जे त्रास होतो.
आता राहिला विषय हिरव्या गवताचा, हिरवं गवत उगवल्याच्या नंतर करंट तर शंभर टक्के जमिनीत पास होणारच.
बरोबर.
त्यासाठी पावसाळ्यात दोन वेळा मी ह्याच्यातून औषध मारतो,
कुठलं मारता काय?
गवत जळायचं औषध ग्लायसिल ग्लायसिल आपलं दोन वेळा मारतो, म्हणजे ते एकवीस दिवसानं जळतं.
तणनाशक राऊंडअप ग्लायसेल सारखा,
दोन वेळा मारलं की परत बांधाला काही गवत येत नाही,
तेवढं काळजी घ्यायची.
तेवढी काळजी घ्यावी लागते, कारण की करंट जमिनीत उतारतो, त्याच्यामुळे ती काळजी घ्यावी लागते.
आता हे सुद्धा शेतकरी नवीन आहेत, हे पण मिशन एक दोन दिवसात आता अजून बसवणार आहेत, ते पण शेतकरी आपण बघायला आले तिथं.
आता माझी इथली मशीन बघितल्यामुळं आमच्या आजूबाजूच्या गा गावातनी कमीत कमी सात आठ मशीनी मी स्वतः त्यांना पुढाकार घेऊन घ्या बाबा, तुम्ही तुम्ही शेती करताय तर तुमची शेती डेव्हलप ह्याच्यामुळं प्राण्यांमुळं येत नाही ना, पडून राहायचं प्राणी.
शेती पडून राहायचं कारण डोंगर विभागात प्राणी एकमेव आहे, मग त्यांना हा उपाय केला तर काही प्रॉब्लेम नाही.
जर तुम्हाला शेती करायची असली तर हा उपाय, आणि भरपूर लोकांनी माझं बघून उपाय केलेला आहे, त्यांनाही रिझल्ट आलाय. आत्ताच आम्ही सातारावरून श्रीवाल्याकडून चार मशनी एकदम कुंभारगणीत घेऊन दिल्या.
होय, चांगला रिझल्ट आहे याचा.
रिझल्ट त्यांनी स्वतः इथं येऊन बघून गेले कुंभारगणीतले लोक, आणि एकदम कुंभारगणीतल्या चार शेतकऱ्यांनी मशीन खरेदी केल्या.
हे तुम्ही जरा खाली दाखवा की रात्रीचे लोक बसून अशी मचान करायचं आणि रात्रभर ते राखण करावी लागते त्या मचानात बसून शेतकऱ्यांना.
कितने वेळ ती राखण बंद झालेली आहे आता आमची.
ती राखण आता बंद झाली, ते करंट बसवल्यामुळे ती मचान मोकळीच असते. म्हणजे हा फायदा आहे की रात्रंदिवस शेतकऱ्याला वन्य प्राण्यांमुळे राखण करावी लागते, इथं मरावं लागतं, कष्ट करावं लागते. पण हे जर मिशन बसवलं तर आज कुठं हा शेतकरी हा माल बा, बा, बाजारात मार्केटमध्ये घेऊन विक्रीला जाऊ शकतो. विथ त्याला कुठेतरी रोजंदारीचं किंवा स्वतःच्या शेतात काम करायला वेळ मिळू शकतो राखण्या व्यतिरिक्त.
बंद केलं.
तर आता आपण खालच्या ठिकाणी कशा पद्धतीने जाळी वगैरे बसवली ते पण प्लॉटमध्ये आपण बघणार आहोत. चालतंय, आपण खाली जाऊया. आता आपण या ठिकाणी आता वरती जिथं सोलर मिशन बसवलंय करंटचं तिथून आता आपण खाली आलेलो आहोत. तर आपण बघू शकता की ही जाळी गरवारे कंपनीची एक जाळी बसवली आणि या करंटच्या एक किती दोन किती वायर सोडले त्या तीन तीन वायर, एक दोन तीन झटका मशीनच्या तीन वायरला हा करंट दिलेला आहे.
तीन तारा
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ही लाकडी बांबूची काठीला हे प्लॅस्टिकचं इन्सुलेटर वापरून की हा करंट ह्या काठीमधून जमिनीत जाऊ नये अशा पद्धतीचं केलेलं आहे.
इन्सुलेटर
तर ही बऱ्याच ठिकाणी अशी जाळी बसवत नाही, तिथं जरा वेगळ्या पद्धतीनं केले. तर या पुढे जरा सांगा, जाळी बसवायचं कारण काय?
करंट आणि जाळी दोन्ही बसवायचं कारण काय?
करंट आणि जाळी बसवायचं कारण गेल्या गेल्या दोन वर्षापासून जे मला रिझल्ट येत नव्हता, कारण की मी पूर्ण पाच ते सहा तारा छातीपर्यंत फिरवत होतो आणि सहा तारांमध्ये कोणतंही रात्रीचं जनावर आलं आणि त्याला करंट बसला की ते तारा तोडून ज्वारी पिकात जायचं आणि नासधूस व्हायची पिकाची, हे चालूच होतं.
करंट लागेल असं असं सारखं
आणि ज्या वेळेस मी जाळी आणून जाळी मारली आणि त्याच्या बाहेरून करंट घेतला त्यावेळेस ब-, रात्रीच्या जनावराला करंट लागला की ते पुढं जायचा त्याचा रस्ता अडवला गेला, त्याच्यामुळं त्याला करंट लागला की ते रिटर्न पळायला लागलं. आणि करंट लागल्यामुळं मला त्याचा रिझल्ट असा आला की ते जनावर आतमध्ये जायचं सोडून बाहेर जायला लागलं. आत जे क तारा तोडून जे
म्हणजे जनावराला करंट लागल्यावर जनावर सरळ पुढे पळणार, ते जाळीला धडकून परत रिटर्न माघारी फिरून शेताच्या बाहेर जाते.
सरळ पुढं पळतं पळत होतं, परत रिटर्न जायला लागलं, त्याच्यामुळं मला नुकसान होत होतं.
म्हणजे करंट लागल्यावर सुद्धा आत नुकसान होते.
पण ज्यावेळेस जाळी मारली त्यावेळेस मला त्याचा सौर कुंपणचा रिझल्ट मला शंभर टक्के आला.
म्हणजे आज हे पीक जेवढं डौलदार उभं राहिलंय ते फक्त करंट दिल्यामुळं अजिबात कुठलं तुमचं वन्य प्राणी, माकड, डुक्कर ससा सुद्धा येत नाही.
उभं राहिले, कोणता ससा सुद्धा आत येऊ शकत नाही.
आता या जाळी मारल्यामुळं फायदा एक झालाय की या जाळीतनं सशाला सुद्धा जायला मार्ग नाही. मोर, ससा, बाकीचे प्राणी, पक्षी येथून खाली जाळीत जाऊ शकत नाहीत, त्यामुळे डबल संरक्षण झालंय.
हो,
फक्त एवढंच की हे दोन्हीचं साधारण सोलर करंटला एकरी दहा ते अकरा हजार रुपये खर्च येतोय. ही
एकरी नाही, पन्नास एकरला पंधरा हजार रुपये खर्च आहे.
होय, चांगलं आहे ना. एवढा जर केलं तर सगळी शेती
मला फक्त दहा हजाराची मशीन आणली आणि एक एक हजार रुपयाची तार आणल्या, एवढाच मला खर्च आला.
एवढ्यात सगळं ओके.
मग तुम्ही पन्नास एकरपर्यंत जर तार एक पाच हजाराची जर आणली,
तार कशी किलो आहे साधारण?
तार साधारण मी एकशे वीस रुपये किलोनं आणली होती काहीतरी, मग पण ती तार आता चार वर्ष झाले ती तीच तार वापरतोय मी.
होय, अजिबात ठराविक दिवसांना गंज लागत असेल ना त्याला.
गॅल्वनाइज तार आणल्यामुळं तार टिकली ना चांगली माझी,
हा, तर माझं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी आपापल्या परिसरातील असे जिथं डोंगरामध्ये वन्य प्राण्यांचा त्रास आहे आणि जिथं डुक्कर असू द्या, माकड असू द्या किंवा इतर वन्य प्राणी, नीलगाय असू द्या, वनगाय असू द्या किंवा तुमचे गवे असू द्या, गवा सुद्धा याला येत नाही आतमध्ये.
येऊ ये- येऊ शकत नाही.
हा, तर अशा प्राण्यांच्या संरक्षणासाठी सोलर कुंपणाचा शेतकऱ्यांनी जरूर वापर करावा. आणि त्याचं आपण मेसेजमध्ये शेतकऱ्यांना त्या कंपनीचं सुद्धा एक दोन रेफर करू की ते चांगले पुरवठादार आहेत आणि त्याचं शेतकऱ्यांना कमी पैशामध्ये चांगल्या क्वालिटीचं मटेरियल देतात, त्यांचं पण सांगू आणि शेतकऱ्यांनी या पद्धतीचा अवलंब करावा. तुम्ही काय म्हणाल?
जे आता जे आम्हाला जे शंभर टक्के रिझल्ट आला ह्याच्यावरती जे जेवढे शेतकरी डोंगर विभागात जे आहेत आणि ज्यांना त्रास आहे त्यांनी सर्वांनी अ, सौर कुंपणाचा वापर करून आपली शेती अ, शेतीतून अ, शेतीचं झाल्या नु- हो- होणारं नुकसान हे अ, शून्य करावं.
हा, म्हणजे अजिबात नुकसान होणारच नाही.
अजिबात नुकसान होणारच नाही.
होणारच नाही. म्हणजे चांगल्या पद्धतीनं शेती बारा महिने करता येऊ शकते.
आणि हो. आणि मी मशीन आणल्या ते आपलं डबल श्री अ, वाल्याची आहे आणि त्याचं ऑफिस सातारला आहे.
असू दे, असू दे, काय नाही, मिशन कुठल्याही कंपनीचं असू द्या, फक्त शेतकऱ्यांनी सोलर कंपन्याचा वापर करून संरक्षित शेती जर केली तर वन्य प्राण्यापासून आपण संरक्षण मिळवू शकतोय.
सुरक्षित अ, राहू शकतो.
कारण काय होतंय की शेतकऱ्यांनी दिवसभर थांबायचं म्हणलं तर आज मजुरी शेतावर काम करायचं म्हणलं तर चारशे पाचशे रुपये दिवसाची हाजरी आहे आणि तेवढा शेतकरी महिना पीक निघेपर्यंत पिकाचा कालावधी चार महिन्याचा असतोय. चार महिने रात्रंदिवस राखण करायचे म्हणलं तर ते शेतकऱ्याला परवडत नाही. आणि अशा पद्धतीचा जर अवलंब केला तर शेतकऱ्याला चोवीस तास राखण करायची गरज नाही. तर शेतकऱ्यांनी या पद्धतीचा आपल्या शेतामध्ये वापर करावा आणि आपल्या शेतीचं उत्पादन वाढवावं. धन्यवाद.
धन्यवाद.